अशी संधी निर्माण झाली होती धावचितची, परंतु या ठिकाणी खूपच चांगल्या पद्धतीचे रनिंग बिटवीन the wicket म्हणायला लागेल. आणि या पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा कट केलेला चेंडू फर्स्ट स्लिपमध्ये बघूया धावा किती मिळणार, परंतु एक धाव ही निश्चित केली घेतली जाईल आणि एका धावेने धावसंख्येत भर पडली जाईल. मागच्या सामन्यामध्ये बघितले त्याने खूपच चांगल्या पद्धतीची गोलंदाजी हाताळली होती, परंतु या ठिकाणी या सामन्यामध्ये कशा प्रकारे गोलंदाजी हाताळली जाते आणि पुन्हा एकदा एक खूपच चांगल्या पद्धतीची गोलंदाजी हाताळली गेली. या ठिकाणी एक निर्धाव चेंडू आणि ठिकाणी आतापर्यंत 7 चेंडू टाकले आणि धावसंख्या आली 9. पुन्हा एकदा षटकातील हा पुढचा चेंडू बघूया सागर यांचा आणि या ठिकाणी हा मोठा फटका मारण्याचा निश्चित प्रयत्न. चेंडू सीमारेषे दिशेने ट्रॅव्हल होतोय, चेंडू जातोय सीमारेषा पार आणि धावा मिळणार त्या 4 आणि या 4 धावे धावसंख्येत भर पडली जाईल. खूपच चांगल्या पद्धतीची फलंदाजी करावी लागणार आहे ती बापू आणि साग जीवन यांना. धावसंख्येत भर, धावसंख्या 13 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने मारलेला चेंडू, चेंडू जातो सीमारेषा पार, धावा मिळणार तर 4. पुन्हा एकदा सलग हा दुसरा चौकार पाहायला मिळतोय तो या ठिकाणी धावसंख्येत भर, धावसंख्येवरती 17 धावा धावफलकावरती लागल्या जातील. खूपच चांगल्या पद्धतीची फलंदाजी हाताळली गेली जाते ती जीवन आणि बापूकडनं. बापू एक सलग तिसरा चौकार मारतो की काय, आणि हा लेग साईडच्या दिशेने बेकरवाला चेंडू, सलग तिसरा चौकार. खूपच उत्कृष्ट अशी फलंदाजी म्हणायला लागेल ती बापूकडनं. बापू आणि जीवन एक सलामीची जोडी मैदानामध्ये 86 धावांचं आव्हान पाठलाग करताना ठिकाणी खूपच चांगल्या पद्धतीची फलंदाजी हाताळली जाते आणि हा लेग साईडच्या दिशेने खूपच एक उत्कृष्ट असा फटका पाहायला मिळाला. सलग हा तिसरा चौकार.
हर्षल बैरागी यांना विनंती आहे की त्यांनी भागवत भाऊंचा सन्मान करायचा आहे एक टी शर्ट देऊन. कॅमेरामॅन इकडे फोकस करायचा आहे.
9 + 4 अशा पंचवटी ह्या 5 धावा आणि फ्रीट असेल.
पुढून जाय ना. संध्याकाळी काही मासे लागले भागवत भाऊ तर जरूर नक्की घरी पाठवून द्या, घरी पाठवून द्या.
पुन्हा हा चौकार, खूपच उत्कृष्ट अशी फलंदाजी पाहायला मिळते बापूकडनं. सलग जर बघितल्या ठिकाणी तर हा 5वा चौकार सलग त्याच्या बॅटमधून पाहायला मिळाला. खूपच चांगली अशी फलंदाजी म्हणायला लागेल ती बापूकडनं.
सलग पाचवा चौकार येतोय बापूच्या बॅटमधनं. सागर बोडकेवर आक्रमण केले जात आहे.
चेंडूची पिसं काढण्यासोबत पिसं काढली जात आहेत बापूकडनं. 6 चेंडू इथं बापूने खेळून काढलाय तो लॉंगॉनच्या दिशेनं दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. या चेंडूवर बापूने अगर चौकार मार.
पुन्हा एकदा नवनाथ त्यांचा पुढचा चेंडू निश्चित ऑफ साईडच्या दिशेने ट्रॅव्हल केलेला चेंडू जातो सीमारेषा पार. बिग हिट षटकार, 6 धावा आणि या 6 धावांनी धावसंख्येत भर पडली जाईल. धावसंख्या झाली ती या ठिकाणी 39 धावा धावफलकावरती लागल्या जातील. खूपच चांगल्या पद्धतीची फलंदाजी पाहायला मिळते त्या ठिकाणी. देवपूर संघाचा खूपच एक नामांकित फलंदाज तो जीवन आणि बापू. चेंडू खूपच चांगल्यापणे टाकले गेले. पहिल्या चेंडू सिंगल, दुसऱ्या चेंडूवरती षटकार आणि तिसऱ्या चेंडू विकेट नाऊटच्या स्वरूपात. आणि हा ऑफ साईडच्या दिशेने फटकावलेला चेंडू, चेंडू सीमारेषेने ट्रॅव्हल होतो, चेंडू जातो सीमारेषा पार. धावा मिळणार ते 4 आणि या 4 धावांनी धावसंख्येत भर. धावसंख्या झाली ती 43 धावा धावफलकावरती पूर्ण होतात. कारण अजूनही बघितलं तर 43 धावांची गरज असणार आहे. आतापर्यंत धावसंख्या ती 43 तिसऱ्या षटकामध्ये.
यानंतरचा सामना सुकेना विरुद्ध पंचाळे. मी आमचे मित्र नायगावचे जुने क्रिकेटपटू
पुन्हा षटकातील नवनाथ त्यांचा पुढचा चेंडू बघूया आणि हा लेग साईडच्या दिशेने मारण्याचा मोठा प्रयत्न होता, परंतु या ठिकाणी एक पॅडिंग केलेला चेंडू एक एके धावेसाठी येणार आणि धावसंख्येत भर होणार. धावसंख्या झाली ती या ठिकाणी 40. बघूया देवपूर संघ हा किती षटकामध्ये सामना विजय करू शकतो. आणि सुताम्याचा पुढचा चेंडू आणि हा लेग साईडच्या दिशेने फेकलेला चेंडू, चेंडू जातो सीमारेषा पार. वन बाउन्स चौकार आणि 4 धावा. या ठिकाणी खूपच चांगल्या पद्धतीची फलंदाजी हाताळली जाते. सुकाने समोर त्यांना पराभव पत्करावा लागला होता देवपूर संघाला, परंतु या सामन्यामध्ये त्यांनी खूपच चांगल्या पद्धतीची फलंदाजी करतायत. आणि या ठिकाणी पुढील सामन्याचा नाणेफेक करून घ्यायचा आहे ते पंचाळे वर्सेस सुकाने दोन्ही संघाचे संघनायक त्यांनी त्वरित आयोजकांशी संपर्क साधायचा असेल. आणि ठिकाणी मी सर्व आलेल्या मान्यवरांचं सहर्ष स्वागत असेल. पंचाळे आणि सुकाने मित्रांनो, जे काही करायचं असेल ते स्वतःच्या जीवावर करा. आणि ठिकाणी हा लेग साईडच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न मोठा होता, परंतु या ठिकाणी बॅटची कडा घेऊन गेला चेंडू. बघा दुसरी धाव पूर्ण होते की नाही. आणि अशा प्रकारे या 2 धावा पूर्ण केल्या गेल्यात आणि या 2 धावांनी धावसंख्येत भर पडली जाईल. या ठिकाणी धावसंख्या झाली 63 धावावरती करा. थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल. या ठिकाणी निश्चित ऑफसाईडच्या दिशेने फटकावलेला चेंडू आणि या ठिकाणी चांगले क्षेत्ररक्षण केले गेले. या ठिकाणी बघा दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न निश्चित या ठिकाणी यशस्वी झालेला या ठिकाणी. आणि या ठिकाणी खूपच निश्चित चेंडू यष्टीवरती आदळला असता तर धाव बादची संधी निर्माण झाली. निश्चित कोणता संघ आणि या ठिकाणी लेग साईडच्या दिशेने निश्चित मारण्याचा प्रयत्न होता, परंतु या ठिकाणी अजूनही जर बघितलं तर संतोष यांना 6 धावांची गरज आणि निश्चित या 6 धावेने आणि या ठिकाणी बघूया पंचांचा 4 धावांचा इशारा येतोय. अजूनही 2 पाऊल दूर ते अर्धशतकासाठी तो संतोष उर्फ बापू. आतापर्यंत 48 धावा वैयक्तिक पूर्ण केले गेल्यात आणि या 4 धावांनी धावसंख्येत भर पडली आहे. धावसंख्या ती 69 धावा, कारण 86 धावांचं आव्हान असताना या ठिकाणी अजूनही बघितलं तर 20 चेंडू आणि 17 धावांची गरज ती विजयासाठी लागणार आहे. खूपच चांगल्या पद्धतीची फलंदाजी केली या ठिकाणी. पुन्हा षटकातील पुढचा चेंडू 20 चेंडू आणि 17 धावांची गरज आणि लेग साईडच्या दिशेने केलेला चेंडू बघूया आणि या ठिकाणी चेंडू आणि ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल या ठिकाणी आणि एकच धाव. खूपच अनुभवी गोलंदाज आणि या ठिकाणी स्लोअर टाकलेला चेंडू आणि एक निर्धाव चेंडू, एकच चांगल्या फलंदाजाला निर्धाव टाकणं म्हणजे. आणि पुन्हा ऑफसाईडच्या दिशेने ट्रॅव्हल केलेला चेंडू जातो सीमारेषे दिशेने, परंतु त्या ठिकाणी चेंडू थोडा अडला जातोय आणि या ठिकाणी या 2 धावा पूर्ण केल्या जातील आणि या 2 धावेने आणि या ठिकाणी एक धावाची संधी निर्माण झाली असती, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा षटकातील हा पुढचा चेंडू आणि पुन्हा ऑफसाईडच्या दिशेने फटकावलेला चेंडू सीमारेषे दिशेने ट्रॅव्हल होईल. चेंडू जातो सीमारेषा पार, धावा मिळणार त्या 4 आणि या 4 धावेने धावसंख्येत भर पडले जाईल. अजूनही जर सामना बघितला तर सामना हा समानरित्या झालेला आहे आणि एका धावेची गरज असणार आहे. 8 चेंडू आणि 1 धाव, जो देवपूर संघाने सामना सहज जिंकत या ठिकाणी बघूया षटकातील हा पुढचा चेंडू आणि एका धावेची गरज. देवपूर संघाने सामना जिंकला, त्यांचं पण अभिनंदन असेल आणि हरलेल्या संघाचं पण कौतुक.